कोरोना आला होता तर खरंच खूप वाईट झालं होतं आणि वुहान या शहरामधूनच कोरोना आला होता, तिथूनच स्टार्ट झालं होतं.
China has identified the cause of the
mysterious new
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात तर तुम्हा सर्वांना माहीतच आहे, आम्ही आहोत चायनामध्ये. आणि जेव्हा आम्ही अनाऊन्स केलं होतं का आम्ही चायनाला जाणार आहोत तर भरपूर जणांचे असे डी एम्स पण आले होते का तुम्ही चायनाला जाऊ नका, तिथे अजून व्हायरस आहे. किंवा सोशल मीडियावर एक एक दीड महिन्यापूर्वीसुद्धा आहे ना असं चालू होतं का परत आहे ना व्हायरस आलेला आहे, भरपूर जण मास्क लाव लावत आहे. तर खूप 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 सोशल मीडियावर ते पसरलं होतं का दोन हजार एकोणावीसला कोरोना आला होता तर खरंच खूप वाईट झालं होतं आणि वुहान या शहरामधूनच कोरोना आला होता, तिथूनच स्टार्ट झालं होतं.
China has identified the cause of the
mysterious new virus.
Coronavirus.
Coronavirus.
There are fears a rapidly spreading virus has reached Australia.
This is a rapidly emerging situation where there is not a cause for alarm.
Foreign nationals coming from China are now banned from entering the country.
Now has risen above that of the SARS outbreak, seventeen.
आणि खूप लोकांचा खूप लोकांचं नुकसानसुद्धा झालं होतं. तीन वर्ष आपण क्वारंटाईन होतो, त्यानंतर भरपूर लोकांचे जॉबसुद्धा गेले, काही लोकांनी आपले जीव गमावले. खरंच खूप वाईट होतं. तो एक मनात वेगळाच, तो एक राग वेगळा आहे मनात, प्रत्येकाच्या मनात, मला माहिती आहे. आणि आम्हाला जेव्हा इथे यायचं होतं ना तर आम्ही विचार केला होता का खरंच तिथे हा व्हायरस असेल का किंवा आपलं जाणं सेफ असेल का, तर या सगळ्या गोष्टींचा आम्ही विचार केला होता. आणि पण कन्फर्म करूनच आम्ही चायनाला व्हिजिट करण्याचा विचार केला. पण आता खरंच या मास्कची गरज आहे का, आतासुद्धा हे लोक मास्क वापरतात का, हे आपल्याला बघायचं आहे. कारण की शांघाय सिटी ही खूप क्राऊडेड आहे, भरपूर ठिकाणी तुम्हाला गर्दी बघायला मिळते आणि त्यामुळे स्वतःची सुद्धा काळजी घेणं तेवढंच गरजेचं आहे. कारण की आम्हाला परत जायचं आहे लक्झमबर्गला, तर कोणालाही प्रॉब्लेम नको आणि तुमची काळजी मी समजू शकते, त्यासाठी खरंच मनापासून धन्यवाद. पण आता ही जी रियालिटी आहे, आता सोशल मीडियावर परत त्या गोष्टी पसरत आहे, तर ही रियालिटी मी आता तुम्हाला दाखवणार आहे. आता खूप जणां खूप जण आहे माझ्या आजूबाजूला, तर चला आता आपण मास्क लावू आणि माझ्यासोबत किती लोकांनी मास्क लावलेले आहे हे तुम्हाला मी दाखवते. चला आता मी मास्क तर लावलेला आहे, चला आता तुम्हाला हे आपण फिरूया आणि किती सेफ आहे आणि किती लोक मास्क वापरत आहे हे सगळं दाखवते मी. चला माझ्यासोबत. तर तुम्हाला मी इथलं फेमस क्रॉसिंग दाखवते. इथे सुद्धा एका सोबत खूप सारे लोक रस्ता क्रॉस करतात. चला,
आणि गर्दी बघा मागे किती आहे.
हो ना.
परिवेला चला, परिवेला.
आणि थोड्याच वेळात आपल्याला कळेल की आपल्या खरंच मास्कची गरज आहे की नाही.
गरज आहे का नाही हे बघा. आणि आमच्यासारखे पण भरपूर लोक आहे, फॉरेनर्स आलेले आहे फिरायला, त्यांनी सुद्धा मास्क वापरलेला नाहीये.
तर अगोदर बघूया इथे किती गर्दी आहे.
ते किती गर्दी आहे आणि जास्त कोणीच वापरलेलं नाहीये. शंभर लोकांमध्ये एक एक जणाने मास्क वापरलेला आहे.
ओके, तर आपण थोडं कोपऱ्यामध्ये येऊ, साईडला येऊ. तर तुम्ही बघू शकता किती लोक आहे इथे.
हो ना, आणि पोलिसांची गाडी सुद्धा इथे.
हो, पोलीस काय झालं तर
हे बघा, त्या साईडला सुद्धा भरपूर लोक आहे उभे आणि या साईडला पण भरपूर लोक आहे, पण इथे क्रॉसिंग लाईन दिसत नाही या साईडला, त्या साईडला आहे.
हो आहे त्या.
तरी पण लोक आहे ना या साईडनी पण असं क्रॉस करतात. आणि इथे क्रॉसिंग लाईन खूप जास्त दिसली नाहीये मला, हे लक्षात आलेलं आहे. आणि इथे पण गाड्या आहे ना असं आपल्या थोड्याशा भारतासारखे चालवतात, म्हणजे रूल्स फॉलो करतात भरपूर, पण एकदम फास्ट चालवतात.
आता येतील लोक.
आता लोक येतील तिकडे. चला आता विसल वाजलेली आहे, चला क्रॉस करायचंय बघा. चला आपण पण जाऊ. हो चला, हे बघा त्या साईडला पण लोक बघा आणि या साईडला पण.
हम्म.
आता आपण निंजांग एरियामध्ये आहोत आणि त्या साईडला बंट एरिया स्टार स्टार्ट होतो. बंट एरिया म्हणजे मोठे मोठे ब्रांड्स, खूप सारे ब्रांड्स आहे, आपल्याला मोजकेच माहिती असतात, पण त्याच्या व्यतिरिक्त पण भरपूर ब्रांड्स आहे. चायनीजचे चायनीज ब्रँड पण आहे, मोठे मोठे हाय ब्रांड्स आहे.
इथे वॉवेच आपल्या मला बघायचं आहे ते.
हो हो, आणि इथे पण कोचचा आहे. तर हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासोबतच मग ही रियालिटी आहे ते पण दाखवणार आहे. आपण थोडंसं फिरू, थोडंसं ऑब्झर्वेशन करू आणि सगळं मग हे शेअर करेल आणि तुमच्यासोबत सुद्धा काय गोष्टी असतील त्या नक्कीच शेअर करणार.
हो.
चला, शिबुया क्रॉसिंग नाहीये बाबू, ते व्हायचंय बघा. हे
हम्म. येस, वॉवेचं एक शोरूम आहे पण इथे वॉवे. हा बघा, हा एक सुंदर मॉल आहे इथे. याच्यामध्ये खूप मोठे मोठे ब्रँड्स होते. आम्ही मध्ये गेलो, गुची वगैरे आहे, लुई वेटो आहे. आणि इथे जे आहे हा हो, आणि गर्दी बघा तुम्ही आजूबाजूला किती आहे.
डिओर आहे, डिओर पण खूप एक्सपेन्सिव्ह आहे. हो ना, कोच पण आहे, कोच पण.
आता सध्या आता कोच ओके, आतापर्यंत तरी आम्हाला व्हायरस बद्दल काही असं आढळलेलं नाहीये, पण आपण पूर्ण अजून इन- अं, फिरू त्यानंतरच काय, कारण की हा आपला पहिलाच दिवस आहे. आणि आपल्याला माहिती आहे की हुआवे जे आहे फक्त मोबाईलसाठी फेमस आहे किंवा टॅबलेटसाठी फेमस आहे, पण ॲक्च्युली त्यांच्या कार्स पण खूप छान छान आहेत. तर मला स्पेशली त्यांच्या कार्स बघायच्या होत्या. मी व्हिडिओजमध्ये बघितलं की त्यांच्या कार्स पण खूप हाय क्लास आहेत आणि खूप फीचर्स आहे. तर तुम्हाला बाहेरून दिसत असेल की त्यांच्या कार्स पण आहे, पण मला मध्ये जाऊन बघायचं.
हो हो, पण आतमधून आम्ही विना व्हिडिओ शूट नाही करणार आहोत, कारण की इथून बाहेरूनच दाखवते, कारण की आम्हाला हे आतमधून बघायचं होतं.
हो,
पण हे बघा, इथून दाखवते मी तुम्हाला.
जर आपलं जमलं तर दाखवू, पण आपण आता मध्ये जाऊया.
हा हा हो चला, घ्यायची का तुम्हाला?
चला. हे बघा, ही एक आयटो ब्रँड आहे. I don't know whether it's correct or not the pronunciation, but AITO वाटत आहे.
हा
आपण ती कार मधून बघूया.
हा,
ही इलेक्ट्रिक कार आहे.
इलेक्ट्रिक आहे. वाव, छान आहे.
वाव, बघा ना,
जाऊ दे मग, आपण चेंज करून टाकू मग.
आपल्या इथे युरोपमध्ये नाही आहे ना हे.
नाही नाही, ही नाही घ्यायची, दुसरी चेंज करू वाटलंच तर. एक ती पर्पल कलरची किती भारी आहे.
तू इकडून मधून येऊ शकतो.
हो, ऍक्च्युली ही किती भारी गाडी आहे पर्पल कलरची. म्हणजे एखाद्या वुमनने घेतली तर ठीक आहे, पण आता माणसांसाठी पर्पल कलरची नको. पण
येस, तर मॅडमसाठी मी दरवाजा ओपन करतो.
अरे thank you thank you.
बसा. आता लवकरच गाडी पण घ्यायची मॅडमला.
भारी कम्फर्ट झोन आणि ते पुढचं जी स्क्रीन, ही न्यू स्क्रीन आहे, इथे छोटी स्क्रीन आहे, ही पण स्क्रीन आहे. आणि तुम्ही बघू शकता त्या साईडला या साईडला इतकं कम्फर्टेबल वाटते मला. मस्त आहे.
त्याचं स्टिअरिंग पण खूप छोटं आहे,
छोटं आहे ऍक्च्युली, मला असं वाटतं छोटी म्हणजे अशी तर लांब आहे, पण आतमध्ये हे स्टेअरिंग वगैरे एकदम मस्त आहे.
स्पोर्टी आहे,
आणि मला गाडी घ्यायची आहे अजून, तर त्यामुळे मी कसं खूप एक्सायटेड आहे. म्हणजे मी कोणती गाडी घेणार अजून असं ठरवलेलं नाहीये, पण मला जशी कम्फर्टेबल वाटणार तशी मी गाडी घेणार.
पण
म्हणजे माझ्या कम्फर्ट झोन बघून मी करणार असं.
पण इंटेरियर वगैरे इतकं मस्त आहे तिचं.
हो ना,
हे बघा, हे
ऑरेंज कलरचं एकदम कलर पण एकदम असा डार्क आहे ऍक्च्युली,
मस्त आहे.
छान.
मला जी ती आहे ना ती फर्स्ट वाली बघायची ऍक्च्युली.
आणि ऍक्च्युली मे बी ना या न्यू लॉन्च झालेल्या आहे ना, त्यामुळे इथल्या लोकांची गर्दी पण दिसते. काय डिस्काउंट वगैरे आहे का काय?
हो, तर मी जसं ना एक विचारतो, प्राइस किती असते इथे?
हो, मग तुम्हाला सांगू आम्ही.
Adjust it automatically as per the the person. She is small, so that's why it's pushing ahead.
तर ही गाडी तर म्हणून सगळ्यात जास्त आवडली, कारण की इथे तीन तीन स्क्रीन आहे.
किती सुंदर आहे बघा ना.
हे बघा, हो काय भारी आहे.
Why drive one? It's okay, it's okay, काही नाही. आणि डॅशबोर्ड वरती स्क्रीन बघा ना, इतकं भारी आहे.
त्या हो ना,
आणि ह्या गा मला असं वाटतं की आपण म्हणतो बी एम डब्ल्यू, ऑडी, मर्सिडीज त्यांचे फीचर्स वगैरे खूप छान असतात, पण ह्या गाड्यांचे फीचर्स मला आणखी जास्त छान वाटले. आणि ह्या गाड्या आपल्या अं, म्हणजे युरोपमध्ये नाही आहेत, इंडियामध्ये पण ऑब्व्हियसली नाही आहे, पण मला असं वाटतं ह्या गाड्या त्यांच्यापेक्षा जास्त स्वस्त असतील आणि त्यांचे फीचर आणखी जास्त चांगले असतील.
हो.
हे सनरूफ पण बघा किती सुंदर आहे.
हम्म.
मागे ज्या ही सेवन सीटर आहे.
हो ना, सेवन सीटर आहे, पण मस्त एकदम.
हा, ही सेवन सीटर आहे. मी त्यांना प्राइस विचारतो आता तिची.
हो, प्राइस विचारू सांगू. किती मोठी गाडी आहे बघा, खूप मोठी कार आहे. तर या गाडीची प्राइस आहे दोन हजार नऊशे युआन, म्हणजे
नाही, two fifty thousand.
two fifty thousand yuan, म्हणजे आपल्या भारतीय रुपीजमध्ये झाले चोवीस पंचवीस लाखाची गाडी. चोवीस पंचवीस लाखाची गाडी त्या मानाने काहीच नाही ॲक्च्युली. आम्हाला जर अशी गाडी युरोपमध्ये घेतली ना तर मग ती खूप जास्त आहे ॲक्च्युली, पस्तीस चाळीस पंचेचाळीस जशी घेणार तशी त्याच्यापेक्षा.
हो, नाही, त्यापेक्षाही जास्त, कारण की फीचर्स बघा त्या गाडीमध्ये, स्क्रीन्स बघा, खूप काही फीचर्स दिलेले आहे.
आणि समोरची जी गाडी आहे ती त्याच्या डबल आहे, म्हणजे अठ्ठेचाळीस एकोणपन्नास लाखाची, तरी त्या मानाने काहीच नाही आहे.
त्याचा डबल आहे.
जर गाडीची साईज बघितली, त्याचे फीचर्स बघितले, हे जर युरोपमध्ये असलं ना एक करोडपेक्षा जास्त त्याची प्राइस असली असती, रियालिटी सांगते.
हो,
कारण युरोपमध्ये गाड्या खूप एक्सपेन्सिव्ह आहे, टॅक्स तर त्याच्यापेक्षा म्हणजे टॅक्स पण खूप जास्त आहे. तर ही पण बघा लक्झरी आहे, भरपूर लोक आहे गाड्या बघायला आलेले आहेत ॲक्च्युली.
स्पेशली फॉरेनर्स जे आहेत आपल्या युरोप साईडचे, त्यांना ह्या गाडीचे फीचर्स बघून खूपच छान वाटतं.
हो ना, कारण की नॉर्मली जे ऑडी, बी एम डब्ल्यू, मर्सिडीजमध्ये कसं असतात फीचर्स असतात किंवा एक एक म्हणतो ना ट्रस्ट ब्रँड आहे तो, पण इथे आल्याच्या नंतर आपल्याला इथले ब्रँड्स पण कळतात, इवन मग ते फीचर्स वगैरे ते पण कळतात.
हो, राईट. या कारमध्ये तर प्रोजेक्टर सुद्धा आहे. तर बघा, तिथे एक प्रोजेक्टर आहे,
हम्म, मागे
तर तुम्ही मूवी वगैरे पण बघू शकता.
बाहेर आलो, खूप छान छान कार्स होते, पण काही घेऊन जाऊ शकत नाही आणि युरोपमध्ये तर चालवत नाही. इवन इथे पण खूप लोक दिसले नाही ते ब्रँड, त्या ब्रँडच्या कार चालवताना. असो, जस्ट बघायला गेलो होतो आणि बाकीच्या गोष्टी शेअर केल्या. आपण येऊ आता मेन टॉपिकवर. अजून एक गोष्ट सांगायची राहून गेली, ती म्हणजे आम्ही जेव्हा एअरपोर्टला पोहोचलो होतो तेव्हा आमचं टेम्परेचर सुद्धा चेक केलं होतं परिबेलाचं आमचं प आणि म्हणजे आमचं चौघांचं चेक केलं, म्हणजे सर्व जेवढे पण पॅसेंजर्स आहे त्यांचं टेम्परेचर चेक केलं होतं. जर तुम्हाला हाय टेम्परेचर असेल किंवा सर्दी वगैरे असेल तर तुम्हाला क्वारंटाईन सुद्धा व्हावं लागणार, असं तिथे पूर्ण मेन्शन केले होते रूल्स. पण असं टेम्परेचर वगैरे नव्हतं काही आणि मग लगेचच जात होते. पण बाकीचे जे लोक होते त्या लोकांना साईडला थांबून ठेवलं होतं. पण हे आम्हाला कुठे जपानमध्ये, हाँगकाँगला आणि साऊथ कोरियाला बघायला मिळालं नाही. ते फक्त चायना एअरपोर्टला आम्ही पोहोचलो ना तेव्हाच ते टेम्परेचर वगैरे हे सगळं बघायला मिळालं. कारण की प्रत्येक देशाचे वेगवेगळे रूल्स असतात. मे बी कोरोना जास्त झाला, कोरोनाचं खूप प्रमाण जास्त वाढलं होतं, त्यानंतर मग या लोकांनी जास्तीत जास्त काळजी घेण्याचा प्रयत्न केला असेल मे बी, म्हणून एअरपोर्टला पण ते रूल्स त्यांनी सांगितले फॉलो करायला. आणि आपण जेवायला पण जाणार आहोत, जेवणाची पण वेळ झालेली आहे. पण हा जो स्ट्रीट आहे आपल्याला फिरायचा आहे, दाखव.
चला, स्ट्रीट बघा, इथे एकदम सुंदर दिसतोय.
चला परिबेला.
आणि जितकी आपल्या गर्दी दाखवता येईल, म्हणजे आपल्याला त्यावरून समजेल की इथे खरंच काही इम्पॅक्ट आहे का.
हो हा, आणि खरंच इथं मास्कची गरज आहे का? काही लोक आहेत, खूप रेअरली आहे. तुम्हाला सांगितलं शंभर मध्ये एकच जण आहे असं तर ते मास्क लावत आहे. मे बी त्यांना काही सर्दी वगैरे किंवा त्यांना असं वाटतं नको इथे आल्याच्या नंतर आजारी वगैरे पडायला. आणि ही चांगली गोष्ट सुद्धा आहे मास्क वापरणं, ते काय वाईट नाहीये. स्वतःची सेफ्टीसाठी, स्वतःच्या सेफ्टीसाठी सुद्धा मास्क वापरतात, तर चांगली गोष्ट आहे. त्यांना असं वाटतं चायना सेफ आहे का नाही? खूप सेफेस्ट कंट्री आहे मी म्हणते. सगळीकडे जागोजागी कॅमेराज आहे आणि जागोजागी पोलीस सुद्धा आहे आणि ते ते एकदम ऑन ड्युटी आहे कॅमेरा. आणि आणि ते कसं असे कंटिन्यू असे बघत राहतात, असं बसलेले नाहीये, कंटिन्यू उभं राहून इथं तिथं बघताय. तर खरंच हे बघून चांगलं वाटतंय. जागोजागी कॅमेरा कॅमेरा हो सगळीकडे.
बघा, इथे कॅमेरा आहे, तिथे कॅमेरा, सर्व प्रत्येक पोलवरती कॅमेरा, तीन तीन चार चार कॅमेरा, इथे तर पाच कॅमेरेज आहेत.
नाही, मला तर असं वाटतं चांगलं त्यांनी, कारण की सेकंड लार्जेस्ट पीपल इथे राहतात आपल्या इंडियानंतर most populated country आहे, second Most populated country आहे चायना.
हा, most populated second, sorry second.
बेला इथे परिवेला. तर आता अगोदर तर भारत सेकंड नंबरवर होता, पण आता एक नंबरवर आलेलो आहोत. पण इथे पण भरपूर लोक राहतात, तर मग एवढ्या लोकांना एवढ्या लोकांची काळजी घेणं, लक्ष ठेवणं, तर आता काय प्रत्येक जण माणूस तर नाही ठेवू शकत. मग हे कॅमेरा कॅमेराज वगैरे आलेले आहेत.
बघा, इथे कॅमेरा आहे
हो ना, बेला इथे, बेला इथे.
आणि गर्दी बघा पुढे किती लोकांची गर्दी आहे.
आणि इतके फ्रीली एकदम लोक मस्त एन्जॉय एकदम मस्त करता एकदम छान. हे बघा, शॉपिंग मॉल्स आहे, हॉटेल्स आहे, फाईव्ह स्टार हॉटेल्स आहे. या साईडला पण तुम्हाला दिसत आहे. आणि इथे चायनामध्ये आल्यानंतर ऍक्च्युली मला त्यांचे ब्रँड्स कळाले. मला चायनाचे जे टॉप ब्रँड्स आहे ते माहिती नव्हते ऍक्च्युली. युरोप युरोपचे माहिती, इटालियन ब्रँड माहिती आहे, युएसचे ब्रँड्स माहिती आहे, पण मला चायनाचे टॉप ब्रँड्स माहिती नव्हते. इथे आल्याच्या नंतर मला ते ब्रँड्स कळाले आणि चांगलं वाटतं का या हे ब्रँड्स पण आहे आणि या ब्रँड्सचे पण लोक वस्तू वापरतात.
हा हा जो आम्ही अगोदर दाखवला होता तुम्हाला मॉल, तर त्याचा बाजूचा एक एंट्रन्स आहे.
राडोचं आहे वरती एक शॉप बघा मोठं.
हो, आता परत इथे क्रॉसिंग होईल.
हे बघा, इथे पण जागोजागी पोलीस आहे.
हो, आणि हे जे सांगितलं होतं तुम्हाला की नानजिंग रोडवरती आहोत आपण, ईस्ट साईडला होतो.
हो,
चला, let's cross.
जागोजागी पोलीस आहे आणि इतकं सुंदर आहे हे स्ट्रीट, फिरायला नुसतं इतकं भारी वाटतं. तुम्ही शॉपिंग करो ना करो, पण हे स्ट्रीट बघून एकदम खुश वाटतं. आणि चायनामध्ये येण्याचं स्वप्न सुद्धा आमचं पूर्ण झालेलं आहे. चायना कसं आहे ऍक्च्युअल मध्ये आम्हाला कळालेलं आहे, त्यामुळे मी हे तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते.
हे जॉर्डन शोरूम मध्ये जायचं आहे मला. मी जॉर्डन शोरूम मध्ये एक राऊंड म्हणून आलो.
मनोजचं शूजचं प्रेम, अरे बापरे, हो का?
अगं ते जॉर्डनचे शूज भारी असतात.
चला आपण जाऊया आतमध्ये. चला, हो का? चला चल चल, मी तुला पकडते, मी तुला पकडतो.
इथे गर्दी बघा किती आहे लोकांची. आणि आपण आता थोड्याच वेळात बंड एरियामध्ये पोहोचू. बंड एरिया इथला खूप पॉश एरिया आहे. हे बघा, हे बघ, लाइटिंग इफेक्ट किती छान आहे.
किती मोठे आहे ना मॉल्स आहे, शॉपिंग मॉल्स आहे, स्टोर्स आहे. बापरे, एवढं तर खूप असं कमी ब- बघायला मिळतं, एवढं तर खूप कमी बघायला मिळतं ऍक्च्युली युरोपमध्ये. आणि तुम्हाला माहिती आहे चायना सुद्धा खूप ऍडव्हान्स आहे टेक्नॉलॉजीमध्ये सुद्धा, आणि इथले आर्किटेक्चर इतकं भारी आहे. तुम्हाला हळूहळू तसं आम्ही व्हिडिओमध्ये दाखवू. आज तर जस्ट आपण आलेलो आहोत आम्ही.
मग कोरोना व्हायरसचं काही कळतंय का?
सध्या तरी बघून असं वाटतंय का भीतीसारखं वातावरण नाहीये, काय आता व्हायरस वगैरे तर नाहीये. पण माझं एवढंच म्हणणं आहे का सगळ्यांनी आपापली काळजी घेतलीच पाहिजे. आणि अशा सिच्युएशन मध्ये जर तुम्ही मास्क वापरत असाल स्वतःच्या सेफ्टीसाठी, ते पण चांगली गोष्ट आहे. पण जर आपल्याला कुठे फिरायला जायचं असेल तर मग मास्क वापरूनच करायचं, तर त्या गोष्टी नाही केलं तरी पण चालेल. आता आम्ही मास्क फ्री फिरत आहोत. भरपूर जणांचे आता कमेंट सुद्धा येऊ शकता का कोमल मग तुम्ही तुमच्या सेफ्टीसाठी का बरं मास्क वापरत नाहीये? तर आम्ही सगळ्यांनी मास्क घेतलेले आहे, कॅरी करत आहोत. आणि आम्हाला जास्त जिथे वाटतं का खूप जास्त गर्दी आहे तर तिथे आम्ही मग मास्क लावतो.
बेला
बेला इथे. आणि परिबेलाचे सुद्धा आम्ही मास्क कॅरी केलेले आहे, पिंक कलरचे बघा, हे परिबेलाचे मास्क आहे, तर त्यांचे सुद्धा मास्क कॅरी केलेले आहे.
चला चला, let's cross.
आम्हाला जिथे वाटतं कॅरी करायला पाहिजे तर तिथे कॅरी करतो आणि लावतो सुद्धा मास्क आम्ही.
इथे फूड डिलिव्हरी वाले मला खूप दिसले, खूप फूड डिलिव्हरी करतात इथे टू व्हीलर्स.
इथे एकदम असे जुन्या स्टाईलची एकदम आहे ना स्कूटर चालवतात. आणि मला हे सांगायचं आहे की जेव्हा ते स्कूटर चालवतात ना तर ते पूर्ण कव्हर असतं चालवायला, ते सगळे लोक तेच वापरतात स्कूटर चालवतात.
इथे पण पोलीस आहे प्रोटेक्शन साठी ते.
हो, आपण
<laughs>
इथे ऊसाचा रस मिळतो, तुम्ही बघू शकता. चायनामध्ये ऊसाचा रस हे पहिल्यांदा बघायला मिळतंय.
येस,
ऍक्च्युली चायना बद्दल आम्ही एवढं बघत होतो पण आम्हाला ते दिसलं नाही.
उसाचा रस पिऊया आपण आपण
हो चालेल.
How much for one glass? Twenty five?
Twenty five, okay, four two, okay two.
Okay, will will take two.
Yes. अगोदर बघूया कसं लागतं, आपल्यासारखं लागतं का नाही.
पण टू खूप मोठं होऊन जाईल, म्हणजे दोन आपल्या इनफ होऊन जाईल सगळ्यांसाठी.
हो, कारण की खूप मोठा ग्लास आहे तो, बरीच पडेल बाजूला ग्लास.
आणि आपल्यासारखीच पद्धत आहे.
हो, गाळणीने गाळतात ते. आणि इथले ऊस आहे बघा असे हिरवेगार. आपले ते कसे असे चॉकलेटी कलरचे, ते चॉकलेटी कलरचे काळ्या कलरचा ऊस म्हणतात, खूप गोड असतो. हा हिरवा आहे.
पण एवढं दिसतं इथे. आपल्या इथे कसं सॉल्टे सॉल्ट किंवा लिंबू आलं मिक्स करतात, पण तसं काही नाहीये, नॉर्मल ज्यूस आहे.
हा, इथे प्लेन आहे.
हा, आपण म्हणतो ना बर्फ कमी टाका, जास्त थंड नको, नुसतं नुसतं रस द्या. मला अजून आठवतं तिथे एक मशीन आहे, तर ते ग्लास भरून गेल्याच्या नंतर ते पूर्ण वरती कव्हर पॅक होतं, ते देत आहेत. हे बघा, त्यामधून देत. Thank you. हे का परिबेला,
ओके, अल्पे नाव अलिपे.
आपल्यासारखी टेस्ट लागते का?
आपल्यासारखी नाही आहे, पण गोड आहे खूप.
हा हा
त्यांनी काही शुगर वगैरे मिक्स नाही केलेली आहे, पण खूप गोड आहे आणि नॅचरली कोल्ड आहे.
हा हो
त्यांनी बर्फ पण नाही टाकला, लिंबू आलं वगैरे काही असं तसं काही नव्हतं त्याच्यामध्ये.
हा
छान आहे. पण आम्ही चायनामध्ये खूप काही ट्राय करणार आहोत. तो एक समोर जो आहे छान स्ट्रीट दिसतोय, आपण तिथेही जाऊ.
हो हो चालेल.
तिथे काय आपल्याला काय आहे काही कोरोना व्हायरसचे
हो हो छान आहे, बघण्यासारखं आहे ते. चला, या स्ट्रीटवर गर्दीच गर्दी आहे. तू इथे इतकं सुंदर बनवलेलं आहे, मिनी वॉटरफॉल आहे. हे बघा, हे ड्रॅगन बघा. बरी बेटा थांबायचं इथे, फोटो काढतो.
काही स्टोर्स आहे इथे.
इथे सुद्धा हा छोटासा शॉपिंग एरिया आहे, पण किती सुंदर बनवलेला आहे त्यांनी बघा ना. इथे अगं ते टी आलेले आहे इथे. No thank you. बेटा बस झालं, तू बिना.
<laughs>
No thank you.
Thank you.
हे पिणार नाही पण हे
हे काय आहे ग?
छान बनवलं झाला फक्त. स्ट्रीटवर सगळ्यात फेमस फाईव्ह स्टार हॉटेल आहे पीस हॉटेल, आणि हे खूप पॉप्युलर आहे. सगळे येत आहे, फोटोज काढत आहे इथे. आणि आपल्या इकडे कसं मुंबईमध्ये ताज हॉटेल खूप फेमस आहे, तर तसं इथे पीस हॉटेल खूप फेमस आहे.
हो, आपण आता जवळच आलेलो आहोत बंड एरियाच्या. चल,
रात्रीच्या वेळेस हा बंट एरिया फिरण्यासारखा आहे. चारी बाजूला लाइटिंग्स आहे, इतकं सुंदर दिसतंय टॉवर, तुम्हाला दाखवते मी. आणि इतकं भारी वाटतंय ते, खरं सांगते मी तुम्हाला, इतकं मस्त वाटतंय. आणि सगळेच फोटोज काढते तिथं जवळून तुम्हाला दाखवते मी, सांगते म्हणून झूम करून दाखवायला ऍक्च्युली. हा?
वाव, इथून बघा किती सुंदर व्ह्यू आहे ना. हे बघा, आणि तो आहे शांघाईचा मेन टॉवर.
आता जस्ट आम्ही टॅक्सी बुक केलेली आहे आणि चाललो आहोत जेवण करायला इंडियन रेस्टॉरंटला. आणि बघूया इथे चायनामध्ये आपलं इंडियन रेस्टॉरंट कसं आहे आणि तिथली सिच्युएशन कशी आहे ते पण बघू आपण.
कसं रॅबिट बनवलं मी? स्क्विरल कसं रॅबिट बनवलं? म्हणजे अजून चॉकलेट देणार.
आम्ही इंडियन रेस्टॉरंटमध्ये आलो आहोत जस्ट आणि इथे फॉरेनर दिसत नाहीये, इथे आपलेच लोक दिसत आहे. कारण की नॉर्मली असं होतं ना, आपण इंडियन रेस्टॉरंटमध्ये आलो बाकी बाहेरचे लोक दिसतात, पण इथं खूप कमी येते. आम्ही बसलो, ऑर्डर दिलेली आहे, तर बघू येईल थोड्या वेळात जेवण. बेलासाठी स्पेशल चिकन आलेलं आहे इथे. तुम्हाला माहिती आहे बेलाला चिकन खूप आवडतं. आणि बाबा इथे सलाड आहे. चटणी देऊ तुला? चटणी पाहिजे? चटणी सोबत नको? ठीक आहे, एन्जॉय. नीट बस, सीट प्रॉपर.
बोन ॲपेटिट.
वनपती
मम्मा, चायनीज मध्ये बोन ॲपेटी बोलता.
नाही, चायनीजमध्ये वेगळं काहीतरी असतं.
कसं?
<laughs> तर गरम आहे, हळूहळू खा. आणि इथे टोमॅटो सूप घेतलेलं आहे अगोदर आम्ही. परी तिथे पिते, आम्ही टोमॅटो सूप. जस्ट आलो रूमवर आणि खूप दमलेलो आहोत आणि आता अक्षरशः झोपायला लागलेली आहे. आणि तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे का ॲक्च्युअलमध्ये व्हायरस आहे का किंवा लोक मास्क वापरत आहे का. कधी कधी काय होतं, सोशल मीडियावर अशा काही गोष्टी पसरत असतात ज्या सगळ्याच खऱ्या नसतात, खोट्यासुद्धा खोट्यासुद्धा असतात आणि मग आपण त्यावर विश्वास ठेवतो आणि आपल्याला असं वाटतं नाही बाबा तशी सिच्युएशन चालू आहे. तसं काहीही नाही आहे इथे आणि कोणताच व्हायरस नाही आहे, इवन कोणीच मास्क वापरत नाही, त्यामुळे घाबरू नका, सगळं सेफ आहे. त्यामुळे आम्हीसुद्धा मास्क वापरत होतो मध्ये मध्ये आणि मध्ये मध्ये वापरत नव्हतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.